47 साली जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा जवाहरलाल नेहरू हे प्रचंड श्रीमंत होते, पण माझ्या देशाला मदतीची गरज आहे म्हणून त्यांनी आपल्या एकही इस्टेटीचा वाटा स्वतःकडे न ठेवता सगळ्या या देशाला देऊन टाकला. तेव्हा त्याची किंमत 193 कोटी होती. आज हिशोब केला तर त्याची किंमत 30,000 कोटी रुपये आहे. 1971चं युद्ध झालं. युद्धामध्ये थोडासा आर्थिक अडचणी येत आहेत असं जेव्हा इंदिराजींना कळलं तेव्हा आपल्या घरातलं होतं नव्हतं तेवढं सोनं काढून त्यांनी गव्हर्नमेंटला देऊन टाकलं. मग राहिली कुठली इस्टेट राजीव गांधीला दिला. हा देश आहे ना देश, त्या देशाची माती ही त्यांचा ही इस्टेट आहे गांधींची. दोन दोन बलिदानं दिली आहेत त्यांनी. पलायनवाद हा काँग्रेसने कधीही शिकवलेला नाही. अटक होते म्हणून पळणारे आमच्यातलं कोण नव्हतं आणि मला कोणाचं नावही घ्यायचं नाही आहे. 1942ला खबरीगिरी कोणी केली होती मला नावही घ्यायचं नाही आहे. पण चलेजाव आंदोलनाला तुरुंग लावण्याचं काम मात्र ह्याच संघटनेची मातृसंघटना RSSने केलं होतं. ते तुमचं स्वातंत्र्य लढ्यात योगदान नाही. नेहरूंवरती टीका करणार, नेहरूंनी काय केलं, नेहरूंनी काय केलं, नेहरूंनी काय केलं. अरे नेहरूंनी जे केलं तुम्हाला अजून 50 वर्ष दिली तरी तुम्ही करू शकणार नाही. अरे फार दूरदृष्टीचा नेता होता तो. IIT बांधली, IIM बांधलं, एम्स बांधलं, BARC बांधलं. ज्या देशामध्ये पिन बनत नव्हती त्या देशामध्ये आज एरोप्लेन बनतं, ही मेहरबानी नेहरूंची आहे. त्याच्यामुळे या सद्य परिस्थितीमध्ये खोटारडेपणाला इतका वाव मिळतो, इतका वाव मिळतोय की काहीही बोलायचं तर त्याला खोट्याचा मुलामा लावून टाकायचा आणि ठोकायला सुरुवात. गेले 4-5 दिवस राऊतसाहेब पहिल्या फेरीचं मतदान झालं आणि जेव्हा रिपोर्ट्स यायला लागले की साधारण विदर्भामध्ये 5-1 होईल, 5 काँग्रेस 1 त्यांची होईल, त्या रात्री मोदी साहेब नागपूरमध्ये थांबले होते. आणि सहसा मोदी साहेब हे कुठेही थांबत नाहीत, ते दिल्लीला जातात, दुसऱ्या दिवशी दिल्लीहून परत येतात. पण त्या दिवशी ते नागपूरमध्ये थांबले होते. काय माहीत त्यांना कोण भेटलं, काय भेटलं, आपल्याला काय माहीत नाही. पण दुसऱ्या दिवशी त्यांनी भाषण केलं, ते अतिशय घाणेरडं भाषण केलं आणि ज्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलं की या संपत्तीचं वाटप होणार आहे आणि हे काँग्रेसवाले करणार आहेत. आम्ही रे तुम्ही तुमचा मॅनिफेस्टो वाचा ना, तो काँग्रेसचा मॅनिफेस्टो कशाला वाचता? कारण का तुम्हाला सांगण्यासारखं लिहिण्यासारखं काय नाहीच आहे.
जुमलेबाज पार्टी काय सांगणार आता? या देशाची आर्थिक घडी हे काय काय विकलं तुम्ही? आरक्षण, आरक्षण, आरक्षण. आपण आरक्षणाबद्दल बोंबलतो आहोत, आपण शासकीय कंपन्या राहिल्या आहेत कुठे? सगळं खाजगीकरणाकडे चाललंय. आपल्या दोन मित्रांकडे सगळा भारत जाईल याची व्यवस्था करून ठेवली. आणि ह्या अशा सभोवतीला पसरलेल्या वातावरणामध्ये जनतेची दिशाभूल करून सत्ता आपल्या ताब्यात कशी राहील उपाययोजना केलेली आहे. माझं आजही मत आहे की EVM मध्ये घोटाळा आहे, कारण निवडणुकीच्या भाषणात हे बोलू नये. पण 3 महिने लोकसभेची निवडणूक चालते 7 टप्प्यांवरती, आणि जर काउंटिंगला 3 दिवस लागले तर काय फरक पडतो? फरक पडतो तुम्हाला? जर अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीची मतसंख्या ही 7 दिवस चालू शकते, तर भारताचा, एवढ्या मोठ्या भारताचा पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरवण्यासाठीची निवडणूक होत असताना 545 उमेदवार निवडले जात असताना तुम्हाला ते एका दिवसातच का संपवायची आहे? कारण का कायम संशय निर्माण करून ठेवायचा. इलेक्टोरल बॉन्ड्स सर्वसामान्यांना कितपत कळलाय मला माहित नाही, पण या देशातल्या इतिहासात नाही, जगातल्या इतिहासात एवढा मोठा पैशाची गडबड कुठल्याही पॉलिटिकल पार्टीने केलेली नाही, ती माननीय मोदी सरकार यांच्या काळात झाली.